बातमी Jitendra Awhad यांच्या संदर्भात. Jitendra Awhad अडचणीमध्ये येणार. चिथावणीखोर वक्तव्यामुळे आव्हाड अडचणीत येणार आहेत. आव्हाडांवर गुन्हा का दाखल करू नये असा सवाल वरिष्ठ न्यायालयाने कनिष्ठ न्यायालयात केलेला आहे. सुनावणी घेण्याचे आदेश देखील करण्यात आले आहेत. काय आहे हे नेमकं प्रकरण पाहूयात. एक व्यक्ती मराठा आंदोलनात बॉम्बस्फोट करण्याच्या प्रयत्नात होती. जितेंद्र आव्हाडांचे एका व्यक्तीवर आरोप होते. दहशतवादी विरोधी पथकानं तपासामध्ये आव्हाड यांचे दावे स्वीकारले नाहीत. आव्हाड यांनी दोन हजार अठरा मध्ये केलेले दावे चिथावणीखोर असल्याचे सांगत त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली गेली. आव्हाडांवरील कारवाईची मागणी कनिष्ठ न्यायालयानं फेटाळून लावली. हे प्रकरण वरिष्ठ न्यायालयात गेलं. आव्हाडांवर चिथावणीखोर वक्तव्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात वरिष्ठ न्यायालयानं सुनावणीचे आदेश दिलेले आहेत.